नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, पाठ अठरावा, कुटुंब आणि शेजारात होत असलेले बदल या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आकडा अ आहे रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. आकडा एक आहे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहण्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे स्थलांतर. आकडा दोन, स्थलांतरामुळे आपल्याला आपल्या देशातील टिंबटिंब दर्शन होते. उत्तर विविधतेचे. पुढील प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा एक, शेती करून कुटुंबातील सर्वांचे पोट भरेनासे का झाले? उत्तर पाहूया. कुटुंबातील माणसांची संख्या वाढत असल्याने फक्त शेती करून कुटुंबातील माणसांचे पोट भरत नसे. पुढील प्रश्न, माणूस स्थलांतर का करतो? उत्तर पाहू. कामधंदा, नोकरी, व्यवसाय, शिक्षण या कारणांमुळे माणूस स्थलांतर करतो. पुढील प्रश्न, कारणे द्या. आकडा एक आहे मोठी कुटुंबे विखुरली गेली. याचं कारण आपण पाहूया. कुटुंबातील माणसांच्या वाढत्या संख्येमुळे फक्त शेतीवर सर्वांचे पोट भरेनासे झाले. व्यापार, उद्योगधंदे वाढल्याने शहरे विकसित झाली. कामधंद्यासाठी माणसे शहरांमध्ये येऊ लागली, त्यामुळे कुटुंबे विखुरली गेली. पुढील प्रश्न पाहू. शेजाऱ्यांबरोबरचे संबंध सलोख्याचे होतात. याचं कारण आपण पाहूया. शेजाऱ्यांबरोबर आपला रोजचा संबंध येतो. परिसरातील सुरक्षितता, पाणी, वीज, कचरा यांसारखे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एकमेकांची मदत घ्यावी लागते. अशा प्रकारे एकमेकांना केलेल्या मदतीमुळे आपले शेजाऱ्यांबरोबरचे संबंध सलोख्याचे होतात.
मुलांनो, या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय नक्कीच तुम्हाला समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.